बोधेगाव आणि पाच वस्ती, काळोबा वस्ती, खोले वस्ती, कुढेकर वस्ती, पहिलवान वस्ती, या पाचही वस्त्याला, एक बुर्जी वस्ती असेल, या पाचही वस्त्याला जोडणारा जो रस्ता आहे तो रस्ता पुराच्या पाण्यामुळे वाहून गेला. तेथून प्रत्येक विद्यार्थी, दोन एकशे विद्यार्थी ये जा करतात, तिथले नागरिक ये जा करतात, परंतु प्रशासनाने वेळोवेळी सांगू नये, गेले महिनाभरापासून कोणीही त्याची दखल घेतली नाही. म्हणून त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं आणि रस्ता रोको करण्याचा ठरवला. आज सकाळी आम्ही साडेनऊ वाजता रस्ता रोको केला. रस्ता रोको करत असताना अनेक शेतकरी त्या ठिकाणी येऊन थांबले. शेतकऱ्याचा ओघ वाढत जसं वाढत जाईल तस तसं आंदोलन मोठ्या प्रमाणात वाढत गेलं. परंतु वेळोवेळी प्रशासनाकडून सांगूनही इतकं होत असतानाही कोणत्याच प्रकारचा अधिकारी तिथं उपलब्ध राहिला नाही. परंतु शेव आंदोलनाच्या शेवट येत असताना प्रशासनाने आम्हाला खूप सहकार्य केलं. पण पोलीस प्रशासनाला आम्ही सांगितलं की कोणताही अधिकारी आल्याशिवाय आम्ही उठणार नाही. मग त्यानंतर एक अधिकारी आला जो आपल्या शेवगाव पीडब्ल्यू डीचा अभियंता होता. मग त्यांनी आम्हाला निवेदन निवेदनाद्वारे सांगितलं की आम्ही तात्पुरत्या स्वरूपात रस्त्याचं काम सुरू करत आहोत. तेव्हा शेतकरी थांबले. मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की शेतकऱ्याला मागितल्याशिवाय काही भेटत नाही. शेतकऱ्याला रस्त्यावर उभं राहावं लागलं. आणि एक जुनी म्हण आहे की धरण उशाला कोरडं घशाला, परंतु आम आमचं तसंच झालंय. आमच्या उशाला इतका मोठा बांधारा असून सुद्धा बांधारा फुटल्यामुळे एक टिपूसभर पाणी सुद्धा त्या बांधाऱ्यात राहिलेलं नाहीये. तर आम्हालाही तेच म्हणायची पाळी आलेली आहे की बांधारा उशाला आणि कोरडं घशाला. जरी लवकरात लवकर जर बांधारा बुजून किंवा रस्ता करून जर दिला तर येणारं पाणी सुद्धा तिथं आडल्या जाईल आणि त्या चार पाचशे शेतकऱ्याला शेतीसाठी फायदा होऊ शकतो. म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो आणि ते आंदोलन आम्ही सक्सेस केलेलं आहे. यामध्ये सर्वांचं सहकार्य लाभलं, त्या सर्व शेतकऱ्यांचा मी खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
बोधेगाव ते एक बुर्जे रस्ता, त्याची मी कालच बरचसं काम, डबर वगैरे किंवा तात्पुरती व्यवस्था तिथून त्या एक जणांचं ट्रॅक्टर आहे त्याला डिझेलची व्यवस्था रात्री मी उशिरापर्यंत केली होती आणि ती पण आता पाऊस उघडल्यानंतर तात्पुरतं करून घेऊ आणि नंतर चांगल्या कामासाठी म्हणजे आपण जे म्हणतो ओरिजिनल वर्कसाठी एस्टिमेट आम्ही आज उद्या करून पाठवू आणि त्याचा पाठपुरावा करू, मंजूर करून घेऊ आणि ते आपल्या जे रस्ते रस्त्याची अडचणी ती लवकरच दूर करू.
आता तशी तुम्ही लेखी द्या साहेब.
त्याला
ए, तुम्ही मागवा मागवा.
तात्पुरतं हा तात्पुरतं एक तात्पुरतं पाऊस उघडल्या थोडं पाणी अडकल्यावर चालू करू. पाऊस उघडल्यावर तात्पुरतं चालू करू.
पाणी नाही तिथे, चालू आहे सध्या.
थांबा एक एक मिनिट, सही घ्या गणेश भाऊ. या ठिकाणी कुणी गडबड करू नका साहेब. तुम्हाला डबर लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही द्यायला तयार आहोत.
ही व्यवस्था मी कालच केली होती, सगळी व्यवस्था झाली होती, फक्त आज पाऊस आल्यामुळे आज काम लेट झालं. माझे शाखा अभियंता काल इथे येऊन गेले, प्रत्यक्ष साईटवर पाहणी करून सूचना देऊन आणि मार्गी लावून गेले होते काल, परंतु पावसामुळे आज ते सुरू करता नाही आलं.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.